1960 मध्ये जेव्हा या देशात लोकांना दोन वेळ खायला अन्न मिळत नव्हतं, लोक त्या काळात बदा बदा उपासाने मरायचे, अन्ना वाचून तळमळून मरायची, त्या काळात सरकारने काय केलं? सर्वात पहिलं काम केलं, हरित क्रांती आली. हरित क्रांती आल्यामुळे उत्पादन वाढलं, जोडीला रासायनिक खते आली, पुन्हा उत्पादन वाढलंय. आता शेतकरी आहे, त्याला उत्पादन वाढलं की तो एवढा खुश होतो. कुठलीही आई आपल्या लेकरावर जेवढं प्रेम करत तेवढं त्याच्यापेक्षा जास्त प्रेम शेतकरी त्याच्या उभ्या पिकावर करतो. सरकारने हरित क्रांती आणली, शेत हिरवंगार झालंय, भरपूर पिकायला लागलं आणि जसं मूल नाचायला लागलं का आई खुश होऊन जाते. वा, माझं मुलगा चालतंय, माझं मुलगा बोलतंय, माझं मुलगा चालतंय. ती तहान भूक विसरते ना. हा शेतकरी सुद्धा तहान भूक विसरून गेला आणि त्याच्यात रममाण झाला. त्याला असं वाटलं की आता आपलं शिवार हिरवं झालंय, शेत हिरवं झालंय, खूप पिकायला लागलं, आता आमचे घर धनधान्याने भरून जातील आणि आमच्या सगळे दिशा बदलून जाईल. आणि नेमकं तीच गोष्ट हेरून सरकारने शेतमालाचे भाव पाडले. उत्पादन वाढत गेलं पण उत्पन्न कधीही वाढलं नाही. हा तिकडे खुश राहिला शेतकरी की माझं उत्पादन. आजही शेतकरी काय प्रयत्न करतो, तो उत्पादन वाढवासाठीच करतो. तो मुळातच सृजक प्राणी आहे. शेतकऱ्याचा प्रयत्न तर तोच असतो की माझं उत्पादन कसं वाढेल, आणि तिथेच तो फसतो.